Happy anniversary.
Happy anniversary.
घे घे.
Happy anniversary.
Happy anniversary.
So hey guys, welcome back to the Sanskar Patil vlogs. आणि आज आहे आपला गुरुवार. बघू शकता इकडे मम्माने मांडलंय मस्त लक्ष्मी. सो आज गुरुवार सुद्धा आहे आणि आपली दत्त जयंती सुद्धा आजच आले. तर दत्त जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इकडे बघू शकता तुम्ही मम्मा त्यांचं काम चालू आहे.
वाटाणा सोलता.
रात्रीची तयारी जेवायची. काय आहे आज जेवायला?
Veg veg biryani.
menu काय?
Veg biryani, अजून
अजून
अजून चना मसाला, भाकरी.
चना मसाला. वाटलेला आज बिर्याणीच्या, व्हेज बिर्याणीच्या बरोबर चना मसाला फिक्सच असतो.
हे बघा, राईस, पुलाव भात,
यो यो मस्त आहे कापाचा, कापाचा मस्त आहे.
हे वाटाणा मी सोलतो.
या वाटाणा सोल.
या जेवाला गुरुवारी आमचे पाय पराला. आमचा पोर, आमचा ब्लॉगर गेले क्लासला, एक्झाम चालू.
या. क्लासला गेले म्हणून साक्षी काढते.
साक्षी ब्लॉग काढते. मी पण आलो बैठकीच्या.
तर आज पूर्ण दिवसामध्ये काय काय होतं आपण बघूयात आणि रात्रीचं सुद्धा बघूयात काय काय होतं. तर चला कंटिन्यू राहा.
कोण येणार आहे? सरप्राईज आहे तुम्हाला आज.
काय
आज
आज कोणतरी येणार आहे आमच्या इथं पाय पडायला, जेवायला, नाश्ता आहे.
सांगू का मी?
सांग.
सांग.
सो आज दीदी आणि भाऊंची ॲनिव्हर्सरी आहे, फर्स्ट ॲनिव्हर्सरी. पूर्ण एक वर्ष झाला लग्नाला.
एक वर्ष झाला बोल बोलता लगेच वाटलं बघ कुठं गेला,
लगेच आत्ताच लगीन झालता, आत्ताच लगीन झालता,
झालता गेले महिन्यात.
लगेच वर्ष झाला, समजला पण नाही.
लगेच वर्ष झाला. आता दादाच्या अजून वहिनीची पण ॲनिव्हर्सरी आहे
ये वीस दिवसात
हा, आता दीदीची आहे आज, मग तिला आम्ही जेवायला बोलवले इकडे.
मग. हा तर हा तर आम्ही जेवायला बोलवले दीदी आणि भाऊंना.
जेवायला पण येतील दोघं. जाऊ
जाऊया ना, ते येणार आहेत, आल्यावर दाखवू आम्ही.
तर चला ते पण येणार आहेत.
चला चला बाय, नंतर भेटतो आम्ही.
तर चला तुम्ही काम करा.
आता जेवण बनवतो.
तू काय करतेस?
हम्म कुठंच नाही, तुम्हाला बघता हो.
<laughs> वैरदा सगळ्या भाज्या भात बनव जा, मामा शिकवते तुला ना.
मामा बोलतोय म्हणा जेवण बनवायला, मला काही येतच नाही.
चल ना, मी शिकवत आहे.
जा
मी काही टाकटाक करेन फक्त.
पुलाव भात बनव.
मग तो कधी माझा होईल का माझ्या हाताशी?
तुम्हाला बिर्याणी दाखवतो झाल्यावर मस्त पैकी भारी ताईची बिर्याणी ऑर्डर पण घेईल ताई बिर्याणीची.
मस्त लागतं व्हेज बिर्याणी. मम्माला बोलतो मी ऑर्डर घे ऑर्डर घे, तरी घेत नाही.
बिर्याणी
मस्त बनवतं मम्मा, जाम काय ना काय बनवतं. त्या दिवशी कचोरी बनवलेली, भारी लागतं ते शेगाव स्पेशल कचोरी.
मस्त शेगावची एक नंबर.
मग बोलते धंदा टाकू आपण कचोरीचा, जाम चालल.
टिक कचोरी, एक कचोरी दहा रुपये.
रोशनी मामी, रोशनी मामी सांगते आपण टाकू ताई, आपण टाकू.
गणपती दहा दिवसाचे, पाच दिवसाचे.
गण नको, आधीच
असू दे ना, कोण टाकणार आहे कचोऱ्या? चला या
शेगाव, शेगाव कचोरी मला
शेगाव.
शेगावच्या मस्त.
येते.
आम्ही आलो बाबू,
मी टाकू का? तुम्ही सांगा. टाकू तुम्ही सांगितलं तर मी टाकेन.
हम्म.
आम्ही आलो शेगावशी ना ताई, ज्या मज्जा नाही
बाबा,
शेगावची कचोरी.
भारी.
शेगावचा ब्लॉगच नाही टाकला.
ब्लॉग टाकले आणि एकच ब्लॉग राहिले.
कचोरी तर खाली असेल ना लोकांनी.
अच्छा,
शेगावचा ब्लॉग टाकले बघा तुम्ही जाऊन. शेगावचा ब्लॉग टाकला पण घरी येताना नाही टाकला.
एक रवलंय
एक राहिले टाकायचा
अजून आता परत जाऊ.
मग घरा यावाचा
पण तो डिलीट झाला
नाही. ग्रुपमध्ये हाय हा संस्कार सांगायला लागल.
गोप्रोमध्ये.
आता जावं लागल एक
ग्रुपमध्ये परत जाऊ
परत शेगावला.
पाली. हम्म.
शेगावला जाऊ आम्ही आता परत. मस्त बरं वाटतंय, मज्जा वाटतंय.
आता थंडीचीच जायला पाहिजे, थंडीचीच बरं आहे बाया, कारण नाही तर ऊन जाम असतं, गरमीमध्ये जलतो तेच ना.
उज्जैनला पण थंडीमध्येच, गरमीमध्ये गेलो तर कत्ती ऊन बाबा.
चला या आता आम्ही फिरायला पण चालले आहो, तुम्हाला सांगू.
ए लाड
थोड्याच दिवसात समजल आम्ही कुठे फिरायला चाललोय ते ना मम्मा.
ओके
विमान
विमानांबद्दल समजेल, त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू बघत राहा.
समजेल. तो तो विमान. चला.
सरप्राईज आहे तुमच्यासाठी स्पेशली.
हम्म, बघा आम्ही कुठे जाणार आहे.
हा
चार पाच दिवस ब्लॉग येतील तुम्हाला
नवीन लोक येणारच आहेत तुम्हाला बघायला.
हम्म व्लॉग येतील तेव्हा समजेलच तुम्हाला कुठे गेलोय.
सगळं.
हम्म, चला.
चला आता तुम्ही काम करा.
चला शॉपिंग करायची आपल्याला अजून.
<laughs> हा, शॉपिंगला पण जायचं आहे
मग
मी ना बाबा
बँड्राला.
नाही <laughs> टाईट झालंय
शॉपिंगला जात, काल गेलतो दीदीच्या बरोबर, कंटाळा आला. आपला बरा आहे गुगल याच्यावर काय
ऑनलाईन.
तर बघा, आमचे छोटे बेबीसाठी कपडे मागवलेत ऑनलाईन.
ऑनलाईन मिशो. हम्म, मस्त
आले
बाबा कपडे पण आला ना पिंक कलरचे
आले कपडे आता.
बेबीचा
आहेत.
हम्म, खोलला नाही कोण, खोलला नाही का नुसतं बघला का
पिंक कलरचा मस्त आहे. बघू खोल.
मस्त
चट्टूशे कपडे बाबूला आमचे.
छोटीशी बाबीचे आमचे
नुसते कपडेच कपडे झाले आणि दररोज तिचं नवीन नवीन कपडे असतं ना, दररोज नवीन.
सगळं. मग दररोज नवीन नवीन बघ.
ती रिपीट पण नाही करी कपडं एकसारखं.
ए बघ बाबा वा भारी बघ ते स्कर्ट काय पॅन्ट बघ मस्त पिंक कलरचे कपडे भारी हिरोईन दिसल.
<laughs> पॅन्ट pink pink Barbie girl.
हे बघा किती भारी दिसतंय. फुल आहे,
मस्त आहे ना. अजून एक यायचं आहे,
मस्त आहे,
फुलाची डिझाईन हिरोईन
येईल आता. यो बाबीला आणले कुठं पण जायला,
मस्त आहे, पण मोठं आहे जाम.
<laughs> केलाच ऑनलाईन मागवला.
केलाचा आणले मी बाबीला.
काय आहे? काय हाय काय ऐसच मग
वाजत वाजतंय वाजतंय. दाखव
जादू आहे जादू.
सांग ना
दाखव ना त्यांना, मग त्यांना दाखवायचा
दाखवू का? मी मागवले बघा पिकनिकला जायला बाबीला, कुठं पण न्यायला.
फिरायला.
काय त्याच्यात?
सरप्राईज आहे.
अरे दाखवत आम्हाला, आम्हाला पण नाही दाखवलं अजून.
ए, जादू दाखवू मग फायदा काय सरप्राईजचा.
दाखव बोलते
दाखव ना सरप्राईज दाखव आपले गाईस त्यांना दाखव.
एक दोन तीन
युट्यूब ती युट्यूब फॅमिलीला काय पैसे वाटतं चिल्लर. आई वाटे वाटे आई आई
तुम्हाला बाकीचा.
ग्लास,
ग्लास भारी
पाणी प्यायला ग्लास, पिकनिकला न्यायला,
मस्त बघू भारी ना.
वा, पिकनिकचा ग्लास मस्त आहे, मस्त.
हे बघा ग्लास झाला रेडी. हे बघा बघ मस्त
बघू.
बाबीला गाडीत पाणी प्यायला.
पाणी बिणी प्यायला
अरे ते डायरेक्ट टाकला तरी जात.
<laughs>
फिरवायला लागतं
मस्त वाटतंय. वाजता असं तर खेळले त्या खूप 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 वाजता तर.
ना.
याच्यातून पाणी नाही लिकेज होणार?
नाही, झाकून पण बघला, झाकून दाखवले ना.
हा
असं खोलाचा, असं फिरवायचा, लॉक करायचा.
ग्लास झाला स्टँड पाणी प्यायचं असं.
बस झाला. बाबीने गाडीत पाणी पिला का बंद करायचा, लॉक करायचा आणि
वाटी
ठेवायचा.
पर्सला टांगायचा.
किचन किचन
भारी, एक नंबर
ये बघ तिला, ये तिथं लावू
खेळायला.
मस्त.
ना. मग कप शोधा, कप शोधा, प्लॅस्टिकचं पकडा. बरं आहे ना?
कुठून मागवलं ऑनलाईन?
ऑनलाईन मिशो.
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 तुम्हाला पाहिजे असेल तर मिशोला बघा जाऊन.
बघा.
आम्ही नाही डिस्क्रिप्शन मध्ये लिंक वगैरे टाकणार.
चला आता आम्हाला तीन वाजल्या, जेवण बनवून द्या.
हम्म, चलो बाय.
चला, संध्याकाळी या जेवायला.
हा तो मस्त असे कपडे मागवलेत आमच्या बेबीसाठी, पण मोठी साईज आहे ना अम्मा?
ना. नाही, बरोबर आहे.
असते सगळे आता मोठी होईल ना आपली बाबी, छोटी
तीन वर्ष तीन तीन महिन्याचा आहे ना, बरोबर आहे हो.
तरी तिला ढिल्ल होतील ये तीन महिना, बरोबर आहे.
हम्म.
पॅन्ट तर कसली वाटते.
नाही, बरोबर आहे. मी जाऊ ना कपडे मला सगळं परफेक्ट आहे. ते तीन महिन्याची नेमकी तंत तंत ते.
आज कुंजा,
मिनी पण टोपी मागवलेली, मागवलेली नाही याचे
आज कुंजू नाही येणार जेवायला.
अरे आया आलंदीला होत्या त्या असे पीक उभं होता ते कान दीडशे रुपयाला त्या घेतल्या नाही नाही साडेतीनशे रुपये वाचीला.
मुंबईवरून. हा ते कानाला लावायचं, पण तिला तो कसना वाटत
म्हणून नाही तो नाही असणार नाही. कानवाली कानवाली बी जे आहे त्या लंबे दांड्या ती दाबाचे बटन.
म्हणजे. हम्म तोच पण कानाला यो असतं ना पॅकवाला, तो असतो तो कानाला पॅकवाला असतं त्याला ते असतं.
हा, मग त्याचं कान उभं होता. ते वरती येतात ते.
आज कुंजू जेवायला नाही येणार.
आज नाही येणार.
आज नाही ना, असं.
आज गणसुलीला दत्त जयंतीला ना.
पण त्यांचा लोणचा आपल्याला अजून आला नाही.
पाचला सांगितलं, पाचला.
हा, आपण त्यांना लोणचं चांगलं आहे.
<laughs> व्लॉग बघलाच असेल ना त्यावेळी, तरी अजून लोणच्याचा आता पता नाही त्यांचे. <laughs>
त्यांचा लोणचं कुंजूचा लोणचं.
दोन वाटाणे कोथिंबीर.
Happy anniversary.
Thank you बोल.
Thank you.
अरे तू
Happy anniversary.
Thank you. आलंच का जाऊ?
बघा चला आता दुसरा गुरुवार आहे, पाय पडून घेऊ.
कुठे गेलतो? दीदी आणि जावई मस्त पाय पडून घेतात देवीच्या. आणि गुरुवारीच त्यांचा ॲनिव्हर्सरी आहे आज पहिली. आणि आमच्या इथे लक्ष्मी पण आले गुरुवारी. बघा दीदीच्या लग्नाला आता एक वर्ष झाला पूर्ण कंप्लीट.
तर बघा आता इथे दत्ताची पालखी आलेली आहे. आज आहे दत्त जयंती.
हो ना.
प्रसाद आहे ना? आहे ना चालू. चला पाया पडलो आता आम्ही. तर बघा आता सगळ्यांचा पाय पडून झाले. आता सर्व जेवायला बसल्यात, उपास सोडतात. तर दिदी जावई बापू पण आले आहेत, उपास सोडतात बघा. हे पण ब्लॉगर संस्कार, इथं साक्षी बसलं जेवायला. हे बघा चला आता ताई काय करते तुम्हाला दाखवते आतमध्ये. मान्य पण आहे, मान्य तू ना जेवत? करण पण जेवायचं आहे. मान्य ताई करण जेव जा. मस्त की मग मिरच्या बनवल्या कुरकुरीत गरम गरम होता ना.
प्रसाद खालास का? तेच त्यांची गरम गरम पहिल्यांदा तुमची.
आणि चना मसाला आहे ना, बिर्याणी आहे मस्त आहे की नाही टोपमध्ये बिर्याणी बनवलंय
दे दे, कोणाला पाहिजे ते विचार.
हे बघा.
उभीन दे
आणि भाकरी पण आहेत.
आता कोणाला पाहिजे घ्या घ्या घ्या.
इथं आमचा चालू आहे अजून बाहेरला जेवताना सगळी. मान्य जेवण वाटतंय. जा वाढ मान्य.
असं द्यायला
हसते मान्य. तू पण जेवचा संस्कार ना तू लगे. हा कारण जेवायचं आहे, संस्कार जेवायचा आहे ना मान्य ना आम्ही जेवायचं. चला नंतर भेटतो.
तर आता इथं मम्मी वाढायला गेले.
कोण जेवायला बसले?
आता दादा सर संस्कार वगैरे.
भेंडा भेंडा मान्य भेंडा मिरची करा.
ए दे ना गुलाबजाम दे.
भेंडी दिली ना
आता ॲनिव्हर्सरी आहे तर केक सुद्धा कापायचे आपल्याला. तर पहिला जेवून घेऊया.
मी जेवूया नाही का जेवलंय थोडस का
त्या मम्मीचा पहिलाच शेंगा दिला पाठव.
का पहिली अॅनिव्हर्सरी. चला बरोबर
चमचा दे त्यांना.
चमचा बरोबर बरोबर आहे ऋषी.
थांब थांब येते.
की combinación.
चाट जी बशी.
तुम्ही खाया.
तुम्ही हात करा.
बोलत
खाला मी घे.
<laughs>
हॅलो हॅलो.
म्हणून असं पकडायला लागतं आम्हाला,
बाबी पण हात पकडतो चमच्याला आता.
तुझा नाही ना काही, मम्मीने चालू नव्हता केला काही.
चालू नव्हता
अरे दे ना.
का बी बंद केलं. जा प्राची, जावा चला सविता.
जा सविता.
तो बघ मोबाईल बघ, जे चाललं बघ गेम. ए जा पटापट पटापट. दोन वगर हा.
दोन्ही हात तुझ्या.
हात ना झाला पटापट जा मग काय टिश्यू पेपर आहे.
परत करा चला.
खालास का?
बस भरून काय लाव.
खाऊ दे,
चौघ येते.
या, बस. Happy anniversary.
जा जरासं. Happy anniversary.
Happy anniversary.
गुलाबजाम उगाच खाला.
एवढी काजल लावले.
सकाळपासून आहे खावा.
काजल लक्ष.
भाऊजी.
डोलं बघ.
जा ताई.
Happy anniversary, happy anniversary, happy anniversary.
Thank you.
आता करणचं बी येणार आहे बावीस तारखेला.
बाबी येईल आता.
बाबी येईल आता, बाबी. येईल का? Happy anniversary.
घे, घे. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
काय नाही का पार्टीला?
घे. बस दे.
शॉल काय?
तर गाईज बघू शकता, दीदीने पार्टी दिले ॲनिव्हर्सरीची, दीदीची पहिली ॲनिव्हर्सरी. मी पण पिझ्झा खाते, साक्षी खाते. इथं चिली सॉस का काय काय आणले हे बघा दीदीचा ॲनिव्हर्सरीचा. तर बघा क्रिस्पी. अजून
फ्राईड राईस.
बाबा बाबा बाबा. अजून आता हे सर्व खातील. बहिणीसांची मज्जा आहे. हे भावाशी एक बघ कसं खाते बघ. तर आता दाखवते, थांबा फोडून. क्रिस्पी आहे बघा. बारा नंतर किती वाजता का उपास होता गुरुवार, तर पावणे एकला खातात. त्यांच्या बाकी मी बिल पिझ्झा. चला खावा. ताट झाला का दाखवा पूर्ण बदलून.
काय आहे?
ट्रिपल फ्राय राईस आणि चिली क्रिस्पी.
ट्रिपल फ्राय राईस आणि चिली क्रिस्पी आहे बघा जेवण. आणि इथे हे बघा पार्टी चालली यांचे अॅनिव्हर्सरीचे.
तू आठव बघ आपल्याला असा.
बघा गाईज, साक्षी पिझ्झा खाताय. चला, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर काय करतो म्हणणे?
म्हणजे काय करायचं?
लाईक करा,
असा कर, असा असा.
लाईक हा शेअर सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
चला बाय.